नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. इयत्ता दहावीचं बोर्डाचं वेळापत्रक बोर्डानं नुकतंच जाहीर केलेलं आहे आणि या वेळापत्रकाची डेट शीट सुद्धा आलेली आहे. कुठला पेपर कधी आहे ह्या डिटेल्समध्ये माहिती आलेली आहे. आणि हे जे वेळापत्रक आहे तुम्हाला जर डाउनलोड करायचं असेल तर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देतो, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही दहावी आणि बारावी दोन्ही वर्गांची वेळापत्रकं डाउनलोड करू शकताय. तर मित्रांनो, वेळापत्रक आल्यानंतर हृदयाची धडधड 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 वाढत चालली असेल. आधी तुमच्या हृदयाच्या ठोक्यांचा स्पीड 70-72 असेल, आता तो 120 जाऊन पोहोचला असेल, कारण आता पेपर जवळ आलेले आहेत. कारण आता आपल्या समोर आलंय वेळापत्रक. परीक्षेला उरलेत फक्त अडीच महिने, अडीच महिने बाकी आहेत आणि या अडीच महिन्यांमध्ये सर्व अभ्यास करायचा आहे. मराठी, हिंदी, इंग्लिश, गणित, विज्ञान आणि समाजशास्त्र इतके सगळे विषय आपल्या समोर नुसते असे एकदम शत्रूसारखे मारा करत असतील. इकडून मराठी येतोय, तिकडून गणित येतोय, समोरून विज्ञान येतोय, पाठीमागून समाजशास्त्र येतोय. सर्व विषयांचा असा भडीमार डोक्यावरती पडलेला आहे. आता या सर्व विषयांचा सामना आपल्याला करायचा आहे. इयत्ता दहावीची बोर्डाची परीक्षेची जी काही लढाई आहे ती आपल्याला जिंकायची आहे. तर लढाई जिंकण्यासाठी प्लॅनिंग करावं लागतं. जर तुमचं प्लॅनिंग जर चांगलं असेल तर त्या लढाईमध्ये तुम्हाला यश मिळू शकतं. पण प्लॅनिंग जर चुकलं, प्लॅनिंग जर हुकलं तर यश आपल्याला हेलकावणी मारू शकतं, यश आपल्यापासून हुकू शकतं, यश आपल्यापासून चुकू शकतं. तर हे प्लॅनिंग कसं असावं, दहावीच्या बोर्डाच्या परीक्षेमध्ये 95% पेक्षा जास्त मार्क कसे मिळवावे, जास्तीत जास्त टक्के, जास्तीत जास्त गुण कसे मिळवावे आणि जास्तीत जास्त मार्क मिळवण्यासाठी तुम्हाला कुठली स्ट्रॅटर्जी वापरली पाहिजे, तुम्ही कशा प्रकारे अभ्यास केला पाहिजे, या सगळ्या मुद्द्यांवरती आज आपण चर्चा करणार आहोत. तर जाऊयात पुढं. पुढं जाण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे मित्रांनो, जर नवीन असाल आपल्या चॅनलवर आणि अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला एक बेलचं बटन आहे ते सुद्धा दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर जाऊयात मित्रांनो पुढे. सगळ्यात महत्त्वाचे मुद्दे हे लिहून घ्या मित्रांनो, हे मुद्दे लिहून घेणं खूप गरजेचं आहे, कारण लढाई दहावीची आहे, बोर्ड परीक्षेत यश मिळवण्याची लढाई दहावीची, बोर्डाच्या परीक्षेत यश मिळवण्याची, आणि ते यश मिळवण्यासाठी हे मुद्दे आपल्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत. तर सविस्तर चर्चा करूयात या मुद्द्यांवरती. पहिला मुद्दा बघा, सगळ्यात आधी आता वेळापत्रक बनवायचं आपल्याला. सगळ्यात आधी आपलं काम काय आहे बाबा, वेळापत्रक बनवणं, टाइम टेबल बनवणं. मित्रांनो वेळापत्रक बनवा. अभ्यास जो आहे त्या अभ्यासाचं वेळापत्रक आता बनलं पाहिजे. अभी नाही तो कभी. अजूनपर्यंत जर तुम्ही टाइम टेबल बनवलं नसेल, वेळापत्रक बनवलं नसेल, टाइम मॅनेजमेंट मित्रांनो खूप महत्वाची आहे. कुठल्याही गोष्टीत टाइम मॅनेजमेंट जी आहे ती खूप महत्वाची असते आणि या गोष्टीत तर परीक्षेच्या बाबतीत टाइम मॅनेजमेंट खूप महत्वाची. वेळापत्रक बनवा सर्वात आधी, आता वेळापत्रक बनवा. वेळापत्रक बनवताना नेमकी कुठली काळजी घ्यायची ते सुद्धा सांगतो. सगळ्यात पहिली गोष्ट, आता एक लिस्ट बनवा, पेपर घ्या तुमच्या समोर आणि लिस्ट बनवा की तुमचा वेळ कुठं कुठं वाया जातो.
इंस्टाग्रामवर किती वेळ जातो, फेसबुकवर किती वेळ जातो, मित्रांसोबत गप्पा मारण्यात किती वेळ जातो, व्हॉट्सअपवर किती वेळ जातो, टीव्ही बघण्यात किती वेळ जातो, हा सगळा वेळ काढा मित्रांनो. हा वाया जाणारा वेळ आहे आणि हा जो वाया जाणारा वेळ आहे त्याला तुम्हाला अभ्यासामध्ये गुंतवायचं आहे. ही गोष्ट लक्षात घ्या. व्हॉट्सअप, फेसबुक यांना द्या वेळ, फक्त काही 10-15 मिनिटं द्या थोडंसं करमणुकीसाठी किंवा महत्त्वाचे अपडेट्स पाहण्यासाठी, परंतु खूप सारा वेळ याच्या मागे आता घालू नका. अडीच महिने फक्त या सोशल मीडियापासून थोडंसं लांब राहा, थोडंसं दूर राहा. हा वाया गेलेला वेळ जो आहे तो समोर आणा आणि त्या वेळेचा उपयोग आपलं वेळापत्रक बनवण्यासाठी करा. वेळापत्रक बनवताना मित्रांनो आपल्याला झेपेल असंच वेळापत्रक बनवा. आज जर तुम्ही 7 वाजता उठत असाल तर 5:30 वाजता उठायची सवय लावा मित्रांनो. 1.5 तास अगोदर उठा किंवा 6 वाजता उठा, शक्यतो 5 वाजता उठा, 5-5:30 वाजता उठा, म्हणजे 1.5 तास जो तुमचा जो आहे ना तो तुम्हाला जास्तीत जास्त मिळेल. सकाळी जर तुम्ही लवकर उठलात तर तुम्हाला जास्त वेळ मिळतो संपूर्ण दिवसाचा. झोप जी आहे ती 6 ते 8 तास घ्या. बघा, 6 ते 8 तासाची झोप तुमची आली पाहिजे. झोप खूप महत्त्वाची आहे, कारण झोप जर पूर्ण नसेल तर त्याचा अभ्यासावरती चुकीचा परिणाम होऊ शकतो, अभ्यासावरती दुष्परिणाम होऊ शकतो. झोप पूर्ण नसेल तर अभ्यास नीट होणार नाही. 6 ते 8 तास. एखादा मुलगा 8 तासाच्या 8 ते 10 तास जर तो झोपत असेल तर मित्रांनो ही झोप बंद करा. 10 ते 8 तास झोप सुद्धा घातक आहे, जास्त झोप सुद्धा घातक आहे, कमी झोप सुद्धा घातक आहे. 7 ते 8 तासाच्या दरम्यान झोप घ्या आणि म्हणजे झोप झाली पाहिजे आणि त्या अनुषंगाने तुम्ही तुमचं Timetable बनवा की ज्याच्यामध्ये तुमची झोप सुद्धा पूर्ण झाली पाहिजे. शाळेचा वेळ आहे, त्याचबरोबर क्लासेसचा वेळ आहे आणि हे वेळापत्रक तुम्हाला बनवा. आता हे वेळापत्रक बनवल्यानंतर दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, काय झालंय आणि काय राहिलंय हे बघा. आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेच्या अनुषंगाने विचार केला तर कुठल्या प्रकरणाच्या प्रश्नांची उत्तरं तुमची चांगल्या प्रकारे पाठ झालेली आहे, कुठली गणितं जी आहेत, कुठला गणिताचा धडा जो आहे तो तुमचा कंप्लीट झालेला आहे, त्याची लिस्ट बनवा की बाबा हा अभ्यास माझा पूर्ण झालेला आहे, आता याच्याकडे बघायची मला गरज नाही, असं किती पार्ट आहे, किती अभ्यास आहे की जो तुमचा झालेला आहे त्याची लिस्ट करा. आणि काय राहिलंय ते बघा की बाबा माझा विज्ञानाचे 3 धड्यांचा अभ्यास खूप चांगला झालाय, उरलेले 7 धडे राहिलेले आहेत. म्हणजे राहिलेले जे धडे आहेत त्याला वेळापत्रकामध्ये जास्तीत जास्त वेळ द्या, जास्तीत जास्त स्थान द्या. ही गोष्ट थोडीशी समजून घ्या, काय झालंय काय बाकी आहे. आणखी एक गोष्ट, जे झालंय त्याची एक रिव्हिजन पण झाली पाहिजे, कारण जे तुमचा झालंय, जो अभ्यास झालाय त्याची जर रिव्हिजन नाही झाली तर पुढचं पाठ होईल, मागचं सपाट होईल. वेळोवेळी रिव्हिजन असली पाहिजे. आणि एक संपूर्ण रिव्हिजन जे आहे ते आपल्याला या ठिकाणी करायचे आहे. संपूर्ण रिव्हिजन आता करा, संपूर्ण रिव्हिजनची वेळ आलेली आहे. संपूर्ण जो काही तुमचा अभ्यासक्रम आहे त्याची आता तुमची रिव्हिजन झाली पाहिजे या अडीच महिन्यामध्ये, त्या अनुषंगाने प्रयत्न करा. परंतु ही रिव्हिजन डिसेंबर एंडिंगपर्यंत तुमची पूर्ण झाली पाहिजे, डिसेंबर एंडिंगपर्यंत तुमचा सगळा अभ्यास झाला पाहिजे. याचं कारण असं, कारण जानेवारीच्या पहिल्या दुसऱ्या आठवड्यामध्ये तुमची पूर्वपरीक्षा सुरू होणार आहे.
आणि पूर्व परीक्षेकडेच असं आपल्याला बघायचं आहे, जशी काय आपल्यासाठी बोर्डाची परीक्षा आहे त्या अनुषंगाने पूर्व परीक्षेकडे आपण बघितलं पाहिजे. पूर्व परीक्षा म्हणजेच बोर्डाची परीक्षा आहे असं समजून आपल्याला जायचं आहे, जेणेकरून बोर्डाच्या परीक्षेची आपली चांगली तयारी होणार आहे. ओके, हे लक्षात घ्या. त्याच्यानंतर जास्तीत जास्त प्रश्नपत्रिकांचा सराव आपण केला पाहिजे. आणि प्रश्नपत्रिका जर तुम्हाला हव्या असतील जास्तीत जास्त तर आपल्या वेबसाईटवरती मी प्रश्नपत्रिका दिलेल्या आहेत, त्या कशा बघायच्या या अनुषंगाने मी तुम्हाला नंतर सांगणार आहे. बरोबर, जास्तीत जास्त प्रश्नपत्रिकांचा सराव करा, जुन्या प्रश्नपत्रिका घ्या, कारण जुन्या प्रश्नपत्रिकेमधले बरेचसे प्रश्न रिपीट होतात, त्यामुळे जास्तीत जास्त जुन्या प्रश्नपत्रिका ज्या आहेत त्यांचा सराव तुम्ही करू शकताय. मार्केटमध्ये सुद्धा आलेले आहेत काही जुन्या प्रश्नपत्रिकांच्या PDF वगैरे किंवा पुस्तक आलेले आहेत, तर ती बघा. त्याच्यानंतर पेपर जो आहे तो वेळ लावून सोडवा. एकदा तुमचा संपूर्ण सराव झाला, एकदा तुमची संपूर्ण उजळणी झाली की पेपर जो आहे तो घरामध्ये बसून व्यवस्थित वेळ लावून, बाबा मराठीचा पेपर असेल तर तो 3 तासात माझा पूर्ण होतोय का, तो वेळ लावून बघा. जर 3 तासामध्ये जर तुमचे जवळपास 2-3 प्रश्न राहत असेल तर तुम्हाला तुमचा लिखाणाचा स्पीड वाढवणं खूप गरजेचं आहे. वेळ लावून चेक करा की बाबा माझा पेपर वेळेवर पूर्ण होतो की नाही. त्याच्यानंतरचा महत्त्वाचा मुद्दा, पेन वापरताना पण काळजी घ्यायची. पेन सतत बदलू नका, एकाच कंपनीचा एकच पेन, एकाच प्रकारचा पेन जो आहे तो ठेवा, जेणेकरून तुमचा स्पीड मेंटेन राहील. पेन जो आहे असा ठेवा की जास्तीत जास्त शाई नको त्याच्यामधून हे जायला, जास्तीत जास्त शाई ते जेल पेन वगैरे असतात ना, ते वापरल्यामुळं तुमचा लिखाणाचा स्पीड कमी होतो. शक्यतो बॉल पेन वापरा, जेणेकरून तुमचा लिखाणाचा स्पीड वाढेल. आणि आता जो पेन वापराल तोच पेन तुम्ही परीक्षेला वापरा, परीक्षा होईपर्यंत एकाच प्रकारचा पेन वापरा. हातामध्ये नीट बसेल असा पेन वापरा, जेणेकरून तुम्हाला लिहायला थोडंसं बरं वाटेल. आता माझ्याकडे याचा पण हा पेन दिलेला आहे एक मोठा, पण हा हातात व्यवस्थित बसत नाहीये, हा मस्त बसतो, हा थोडासा छोटा आहे, माझ्या हातात व्यवस्थित बसतो म्हणून मी हा पेन वापरतो. म्हणजे तुमच्या हातामध्ये कुठला प्रकारचा पेन व्यवस्थित बसतोय, फिट बसतोय, कारण व्यवस्थित बसत असेल, लिहायला जर व्यवस्थित वाटत असेल तर तो स्पीड जो आहे तो तुमचा मेंटेन राहतो. कारण स्पीड जो आहे तो पेनावरती सुद्धा अवलंबून असतो, कुठल्या प्रकारचा पेन वापरताय ते. आणि लिखाणाचा स्पीड मी तुम्हाला म्हटलं तो वाढवणं खूप गरजेचं आहे, कारण सगळे पेपर वेळेवर पूर्ण होणं खूप गरजेचं असतं. योग्य स्टडी मटेरियल, आता काय होतं माहिती आहे का, काही मुलं खूप साऱ्या स्टडी मटेरियलचा अभ्यास करतात. म्हणजे पहिली गोष्ट शाळेच्या शिक्षकांनी दिलेल्या नोट्स असतील, दुसरी गोष्ट 21 अपेक्षित आता बाजारात आलेल्या आहेत, तिसरी गोष्ट नवनीत वापरत असतील, चौथी गोष्ट अजून एखाद्या प्रकारच्या नोट्स वापरत असतील. माझं एक मत आहे, एकाच प्रकारच्या नोट्सवरती जास्तीत जास्त विश्वास ठेवा, जास्तीत जास्त 2 प्रकारच्या नोट्स वापरा. ओके, आणि शक्यतो काय करा की प्रत्येक प्रकरणाच्या ज्या नोट्स आहेत स्वतः काढण्याचा एक प्रयत्न आपण केला पाहिजे. ओके, त्याच्यामुळे त्याचा जास्तीत जास्त फायदा होऊ शकतो. जास्तीत जास्त स्टडी मटेरियल नका वापरू, 1 ते 2 प्रकारचं स्टडी मटेरियल वापरा. कारण जास्तीत जास्त स्टडी मटेरियल वापरलं तर काय होतं, एखाद्या पुस्तकामध्ये एखाद्या स्टडी मटेरियलमध्ये एखाद्या प्रश्नाचं उत्तर त्याची स्टेप वेगळी असते, गणिताचा जर विचार केला तर दुसऱ्यामध्ये एक वेगळी स्टेप असते, त्याच्यामुळे थोडीशी कन्फ्युजन होऊ शकते. ओके, किंवा एखाद्या स्टडी मटेरियलमध्ये प्रश्नाचं उत्तर जे आहे त्याचा क्रम थोडासा वेगळा असू शकतो, दुसऱ्यामध्ये वेगळा असू शकतो, त्याच्यामुळे समजून घेणं खूप गरजेचं, समजून घ्यायला त्रास होऊ शकतो. शक्यतो बघा नवनीत जर वापरत असाल तर मग ते नवनीतचं स्टडी मटेरियल वापरा, 21 अपेक्षित असेल किंवा गाईड असतील.
तर ते वापरा. रिलायबल असेल तर ते रिलायबलचंच वापरा, जे काय असतील त्यांच्या प्रश्नपत्रिकांचा जे काय सराव संच असेल किंवा काय असेल ते, किंवा तुमचा टार्गेट असेल तर टार्गेटचंच वापरा. मग एकाच कंपनीचे जर वापरले, कारण एक एक्झाम्पल बघा, नवनीतमध्ये जर काय एखादा प्रश्न असेल, नवनीतचे जे गाईड्स असतात त्याच्यामध्ये जर एखादा प्रश्न असेल की अणूंचा आकार विज्ञानामधला समजा प्रश्न, अणूंचा आकार वरून खाली येत असताना वाढत असतो, त्याचं उत्तर जे आहे ते गाईडमध्ये जे असणार आहे ना तेच उत्तर तुमचं 21 अपेक्षितमध्ये असणार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला पाठांतर करत असताना, समजून घेत असताना जास्त अडचणी होणार नाही. ठीक आहे, तर मित्रांनो अशा प्रकारची जर आपण स्ट्रॅटर्जी वापरली तर आपल्याला बोर्डाच्या परीक्षेमध्ये जास्तीत जास्त गुण मिळवण्याच्या अनुषंगाने फायदा होऊ शकतो. तर आजच्या या चर्चेमध्ये आपण इथंच थांबूयात, परंतु आजची चर्चा इथं थांबते, परंतु दहावीच्या बोर्डाच्या परीक्षेचा अभ्यास खऱ्या अर्थाने तुमचा आता सुरू होणार आहे. आता थांबण्याच्या अगोदर आणखी एक महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, बोर्डाच्या परीक्षेच्या ज्या काही प्रश्नपत्रिका आहेत त्या मी आपल्या वेबसाईटवरती अपलोड केलेल्या आहेत. तर त्या प्रश्नपत्रिका तुम्ही कशा बघू शकताय ते आपण बघूयात आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती जाऊन. ओके, तर जाऊयात आता मोबाईलच्या स्क्रीनवर.
नमस्कार मित्रांनो, जर तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिका डाउनलोड करायच्या असेल तर तुम्ही गुगलवरती जायचं आहे आणि गुगलवरती जाऊन क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी टाईप करायचं आहे. क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी टाईप केल्यानंतर इथे पहिली जी लिंक आहे क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी ची, इथे तुम्ही क्लिक करू शकता किंवा दहावी बोर्ड परीक्षा जुन्या प्रश्नपत्रिका दिसते, पण इथं आपण क्लिक करूयात या लिंकवरती, आपल्या वेबसाईटवरती जाऊ आणि वेबसाईटवरती गेल्यानंतर बघा अशा प्रकारे तुम्हाला इथे इंटरफेस येईल. मोबाईलवरती थोडंसं वेगळं दिसेल आणि इथे आल्यानंतर इथे बघा अबाउट अस आहे, नोट्स आहे. तर नोट्सवर जर क्लिक केलं तर IMP notes, घटक चाचणी प्रश्नपत्रिका आणि जुन्या प्रश्नपत्रिका. तर आपण जुन्या प्रश्नपत्रिकांवर जर क्लिक केलं तर इथे आपल्याला या ठिकाणी बघा खाली जर स्क्रोल करत आलं तर सध्या इथं तुम्हाला मार्च 2024च्या प्रश्नपत्रिका दिसतात, मराठी मीडियम आणि इंग्लिश मीडियमच्या, आणि त्यानंतर खाली 2023च्या आणि हळूहळू इतरही बऱ्याचशा प्रश्नपत्रिका इथे अपडेट होणार आहेत. त्यामुळं अशा प्रकारे तुम्ही इथे जाऊन ह्या सगळ्या PDF file download करू शकता. जर तुम्हाला मराठीची हवी असेल, मराठीवर जर क्लिक केलं तर या ठिकाणी मराठीची PDF file बघा तुम्हाला इथं दिसेल. ही PDF file तुम्ही डाउनलोड करू शकता. तर अशा प्रकारे बोर्डाच्या जुन्या प्रश्नपत्रिका तुम्ही डाउनलोड करू शकता आपल्या वेबसाईटवरती जाऊन. तर आत्ताच गुगलवरती जा आणि टाईप करा क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी.